नाशिक सह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची एल्गार कष्टकरी संघटनेच्या कार्यकर्ते तसंच पदाधिकाऱ्यांनी आगळं वेगळं आंदोलन केलं वैतरणा सामुंडी रस्त्यावर ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांचं पूजन करून वृक्षारोपण करण्यात आलं इगतपुरी तसंच त्र्यंबकेश्वरला जोडणाऱ्या सामुंडी ते दापुरे झारवड बुद्रुक या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्यानं रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हेच समजेन असं झालंय अखिल हिंदू समाजाचे पावन क्षेत्र अशी त्र्यंबकेश्वरची ख्याती आहे असं असताना देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष उलटूनही त्र्यंबकेश्वर तालुक्यातील रस्त्यांची आजही अतिशय वाईट परिस्थिती आहे वैतरणा आळवंडी या धरणाकडे जाणाऱ्या रस्त्याची देखील अतिशय दुर्दशा झाली या खराब रस्त्यांवरून वाहनानं तर अशक्यच परंतु पायी चालणेही अवघड आहे या रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली असल्यामुळे या रस्त्यांची त्वरित दुरुस्ती व्हावी या मागणीसाठी एल्गार कष्टकरी संघटनेचे अध्यक्ष भगवान मदे यांच्या नेतृत्वाखाली खड्ड्यांचं पूजन करून खड्ड्यांभोवती रांगोळी काढून खड्ड्यात वृक्षारोपण करण्यात आलं तसंच अभियंता जयश्री पालवे यांना निवेदन देण्यात आलं या रस्त्याचं अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम केलेल्या ठेकेदाराचं नाव काळ्या यादी टाकावं या रस्त्याचं काम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत खड्डे त्वरित बुजवावेत अशी मागणी करण्यात आली जिल्हा परिषदेमार्फत ई व सार्वजनिक बांधकाम विभाग मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत मंजूर काम लवकरच सुरू होईल असं आश्वासन जिल्हा परिषद ई व द बांधकाम विभागाच्या अभियंता जयश्री पालवे यांनी दिलं यावेळी स्थानिक महिला सुरेखामध्ये वसंत इर्ते संतू ढोंबरे हनुमंत सराई यासह एल्गार कष्टकरी संघटनेचे महिला पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते